अनेक वर्ष आपण सत्ता दिली आणि gadhinglaj शहराच्या विकासाचं वाटोळं करण्याचं काम या जनता दलाच्या पक्षाने या शहरामध्ये केलेलं आहे. एकही वैशिष्ट्यपूर्ण काम या शहरात होऊ शकलं नाही. बंधूंनो, अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत. रिंग रोड सारखा अनेक वर्ष जो या शहराचा महत्वाचा विषय आहे तो कधी सोडवता आला नाही. शहरामधील प्रमुख ज्या आपल्या गोष्टी आहेत, रस्ते, गटारी, आरोग्याच्या सुविधा, दिवाबत्ती, या कुठल्याही विषयाकडं या म्हणजे लक्ष दिलं नाही. फक्त थैलीशाही आणि टक्केवारीचं राजकारण केलं आणि या शहर भकास करण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला. काही दिवस आमच्याकडे सत्ता होती, परंतु दुर्दैवानं नऊ आणि आठ होते, त्यातला एक माणूस आमचा गेला जो आज मला वाटतं अपक्ष नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतोय आणि आमची सत्ता गेली. बंधूंनो, बहुमताने सत्ता मिळाली की काय चित्र उभं राहतं हे kagal शहरामध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे, मुरगुड शहरामध्ये दाखवून दिलेलं आहे. म्हणून आता आपल्या शहराचे प्रश्न कोणते आहेत? परवा मी प्रभाग क्रमांक दोन मध्ये गेलो, घनकचऱ्याचे ढीगच्या ढीग राहिलेले आहेत आणि तिथे नागरिक मला सांगत होते, आम्ही जेवायचं कसं साहेब, आम्ही राहायचं कसं, झोपायचं कसं, सातत्यानं घाण वास येतोय, आमचं जगणं आता असह्य झालेलं आहे. kagal शहरामध्ये तुम्ही एक चिमटभर मला घनकचरा कचरा दाखवा. आपण नागरिकांना सवय लावली, ओला कचरा वेगळा करायचा, सुका कचरा वेगळा करायचा. ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती केली आणि सुक्या कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड करून आपण प्लास्टिक रिसायकलिंग केलं. बंधू भगिनींनो, या शहरामधले कुठली वैशिष्ट्यपूर्ण काम करू शकलो नाही. म्हणून पण मी तीन चार एसट्या होतो, सगळ्या महिलांना एकदा kagalला नेऊन आलो. बारा महिने धबधबा कुठं आहे का जगात? पावसाळ्यात धबधबा असतो दोन महिने एक महिनाभर, बारा महिने धबधबा. जाऊन बघू द्या kagalला, हजारो लोक येतात, हजारो लोक. म्हणून किती उद्यानं, बारा उद्यानं तयार केली आपण, त्यातली दोन तरी बघण्यासारखी आहेत, बाकीच्या ओपन स्पेस मध्ये उद्यानं केली आपण. तीन हजार लोकांना आपण दहा हजार मध्ये घर बांधून दिली, दहा हजारला एक बी एच के. म्हणून अनेक गरिबांना वाटतंय की मला हक्काचं घर असावं, माझं हक्काचं छत असावं.
आपण अनेक बघितलं की अनेक वर्ष या शहरात राहत आहेत, त्यांना स्वतःचं घर नाही, भाड्याच्या घरांमध्ये राहत आहेत. आणि अनेक अशी कुटुंब आहेत की वडिलोपार्जित जागा थोडी होती, मुला मुलांना मुलं मुलांना मुलं झाली आणि त्यामध्ये आता एवढी बारकी जागा झाली की त्यांना होणारी मुलं आणि त्यांच्या मुली लज्जा रक्षणासाठी कपड्याच्या पडद्या लावून जात आहेत. असं आहे. आम्ही फक्त तीनशे स्क्वेअर फुटाचं घर एका कुटुंबाला दिलं आणि बंधूंनो दहा हजार मध्ये दिलं. इतकी सुंदर घरं बांधली, कमोड संडास केला तर मी सुद्धा जाऊन राहील, इतकी सुंदर घरं तिथं बांधलेली आहेत. तुम्ही kagal जाऊन बघा की एखाद्या नगरपालिकेची सत्ता एखाद्या व्हिजन असलेल्या नेतृत्वाकडे आली आणि त्याला विकास निधी आणण्याची धमक जर असेल तर शहरं कशीच्या कशी उभी राहू शकतात. आपल्या या शहरामध्ये ड्रेनेजची व्यवस्था नाही, अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याची व्यवस्था केली पाहिजे. एस टी पी प्लांटमध्ये पाणी सोडून ते प्रोसेस करून नदीत सोडण्याची आवश्यकता आहे. आजूबाजूची सगळी गावं हे आपलं घाण पाणी घाण पाणी पित आहेत आणि त्यांना त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. म्हणून ही कामं करण्याची प्रचंड निधी लागणार आहे, त्याला धमक असलेली माणसं लागतील. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, एक संधी द्या, या gadhinglaj शहराचं स्वर्ग केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांच्या दुर्दैवाने आणि आमच्या सुदैवाने साडेचार वर्षाची प्रशासकीय कारकीर्द झाली. या विभागाचा आमदार म्हणून, या विभागाचा मंत्री म्हणून म्हणून त्या जी नेतृत्व करण्याची जबाबदारी माझ्याकडे आली. याचा उल्लेख गुंडू पाटलांनी केला. दीडशे कोटी रुपयाचा निधी आपण दिला. दीडशे जे रस्ते आज शहरात तुमचे दिसत आहेत, हद्दवाढीतले जे शहरात रस्ते दिसत आहेत, व्यक्ती दिसत आहेत, ते सगळं या निधीमधून आपल्याला करण्यामध्ये यश आलं. बदलून सगळ्या समाजाची स्मशानभूमी आपण लिंगायत दफनभूमीला पैसे दिले, आपण कब्रस्तान मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानला पैसे दिले, हिंदू स्मशानभूमी आपण या ठिकाणी बांधली. मी मगाशी एक गुंडू पाटलांनी मला इथे प्रचारला आणलं होतं, मी एक ज्येष्ठ नागरिक इथे जातात, त्यांच्या घरी मी प्रचारला गेलो, ते मला सगळे घर बांध हे बांधताना मी म्हटलं साहेब इथं मंगल कार्य कसं बांधणार आहे असं ते म्हणाले. म्हणजे इतकी सुंदर स्मशानभूमी हिंदूची आपण इथं उभी केली. बंधूंनो, सगळ्या देवालयांचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य मला लाभलं. अंबाबाई देवाला सहा कोटीचा निधी आपण दिला, त्याचं काम हेमाडपंथी पद्धतीनं आता दगडी सुरू आहे, आपण बघितलं असेल. सगळ्या समाजाची सामाजिक सभागृह आपण बांधली आणि या शहरामध्ये साडेचार वर्षात जर आम्ही इतकं काम करू शकतो तर सत्ता दिल्यानंतर काय करू शकतो याची कल्पना करा. आणि ही सत्ता आपण द्या. भाकरी परतली नाही तर करपते, ही करपली भाकरी तुमची. आता परता परतल्याशिवाय शहराला चांगलं वैशिष्ट्य पूर्ण होणार नाही. आणि म्हणून मी विनंती करायला आलेलो आहे की आपण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये सत्ता द्या. आम्ही विकास करू.
आमचे नगरसेवक फक्त गटरी, रस्ते, दिवाबत्ती एवढ्यात गुंतणार नाही. गरिबांचे जे सामान्य माणसाचे काम आहे, माझ्या राष्ट्रवादीच्या प्रत्येक नगरसेवकाचं कार्यालय हे गरिबाला, समाजाला, त्यांना असणाऱ्या योजना घराघरात झोपडीपर्यंत पोहोचवणारं कार्यालय असणार. म्हणून मला संधी आपण दिली. मला चार वेळा आपण आमदार बनवून दिलं. kagal तालुक्याच्या जनतेनं सलग सहा वेळा मला निवडून दिलं. राज्याच्या मंत्रिमंडळात बावीस वर्ष काम करण्याची संधी मला मिळाली. अनेक वेळा मी भाषणात मनोगतामध्ये सांगितलं, पहिली संधी मला मिळाली, विशेष सहाय्य खात्याचा मंत्री झालो. संजय गांधी निराधार योजना या राज्यामध्ये होती. बॅरिस्टर अंतुले साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी आणली होती. अनेक त्रुटी होत्या. म्हणून एक खातं आल्याबरोबर विधवा भगिनींना नवरा मिळाला सर्टिफिकेट आणलं तर पेन्शन कायदा या राज्यामध्ये आपण आणला. जी परित्यक्ता भगिनी होती तिचा नवरा मेल्यानंतर ती तिला कसलाही पेन्शन मिळत नव्हती. गावातला कुणी प्रमुख माणूस की अमुक अमुक याची बाईचं परित्यक्ता आहे, नवऱ्याने सोडलेली आहे असं सर्टिफिकेट दिलं तर पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आपण आणला. पासष्ट वर्षाच्या वरचे आई वडील, मुलं बघत नाही, सुना पोटाला घालत नाही, औषधाला पैसे मिळत नाहीत, डोंगरा एवढं दुःख त्याचं. म्हणून या राज्यात देशातलं पहिलं राज्य आहे की पासष्ट वर्षाच्या वरच्या आईला आणि वडिलाला एकत्रित देणारी पेन्शन योजना या राज्यात मी आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्य म्हणून माझं नाव श्रावणबाळ ठेवलं. दिव्यांग लोक, जन्मापासून डोळे नाही, हात नाही, पाय नाही, मतीमध्ये मुलं जन्मतायत, आयुष्यभर आई वडील ओझं वाहत आहेत. बंधूंनो, पहिल्या योजनेमध्ये ऐंशी टक्के सिव्हिल सर्जनच्या अपंगाची अट आपण बदलली आणि चाळीस टक्क्यावर आणली आणि त्यालाही पेन्शन सुरू केली. या खात्याचा मंत्री होतो तेव्हा अडीचशे रुपये पेन्शन होती, माझ्या काळात ती सहाशे झाली. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ती हजार रुपये झाली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, दोन जुलै दोन हजार तेवीस ला आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुती सरकारला पाठिंबा दिला. त्या सत्तेमध्ये साहेब झालो, मला मंत्रीपद मिळालं, मी एक खातं मागून घेतलं आणि पंधरा जुलै दोन हजार तेवीस ला पंधराशे रुपये पेन्शन कायदा काढण्याचं भाग्य मला या निमित्ताने लाभलं. म्हणून अजून एक तीन त्रुटी आपल्याला दूर करायच्या आहेत. एकवीस हजार उत्पन्नाची मर्यादा पन्नास हजार रुपये करायची आहे, पंधराशे रुपये पेन्शन दोन हजार रुपये करायचे आहे, पासष्ट वर्षाचे वय हे साठ वर्षावर आणायचं आहे. या तिन्ही गोष्टी आम्ही केल्याविषयी राहणार नाही. म्हणून दुसरं खातं वाढवलं विधी न्याय, त्यामध्ये पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणीले धर्मादाय जे दवाखाने या राज्यामध्ये आहेत त्यांना शेकडो कोटीच्या सवलती शासनाने दिलेल्या आहेत. त्यांना कसलाही टॅक्स आकारत नाही. हे मुंबई, पुणा, नागपूर या मोठ्या शहरामध्ये दवाखाने आहेत. मुंबईमध्ये Bombay hospital, Lilavati, Jaslok, Raheja, Breach Candy, Saifee हे सगळे मोठे हॉस्पिटल. पुण्याचं रुबी, जहांगीर आणि मंगेशकर हे सुद्धा हॉस्पिटल धर्मादाय आहे.
यांनी दहा टक्के लोकांना मोफत ऑपरेशन केले पाहिजे, कारण त्यांना शेकडो कोटीच्या सवलती दिल्या. एकही दवाखाना या आरोग्याची तप अंमलबजावणी करत नव्हता. मी या खात्याचा मंत्री झालो. हे उद्योगपती मोठ्या डॉक्टर दवाखाने होते. मी कायदा आणला, शेकडो कोटीच्या सवलती घेतायत आणि गरिबांच्यावर मोफत उपचार करत नाही. काय अपेक्षा होती आमची? एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला, त्याला मेंदू ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, लाखो रुपये लागतात. गरीब माणसं आणणार कुठं? घर दार, सोनं नाणं, जमिनी विकून सुद्धा एवढ्या पैसे जुने होत नव्हते. तुम्ही आम्ही अनेक उदाहरण बघितले की माणूस मेला तर डॉक्टरनं बिल भरल्याशिवाय प्रेस सोडलेलं नाही. म्हणजे मी कायदा आणला, शेकडो कोटीच्या सवलती घेऊन हे दवाखाने जर आरोग्य ते मोफत करणारच नसतील तर सहा महिने तुरुंगवासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड करणारा कायदा या राज्यात आला. आणि गेल्या या अठरा वीस वर्षात लाखो लोकांची ऑपरेशन मोफत व्हायला लागली. आजही दर आठवड्यात मी पंधरा वीस पेशंट घेऊन जातोय मुंबईला. त्यांना राहण्याची मी व्यवस्था केलेली आहे. त्यांना अठरा पंधरा अठरा मुलं मी तिथं पगारावर फाउंडेशन नेमलेले आहेत. आणि एखाद्या दवाखान्यानं ऐकलं नाही तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळे त्याचं निमूटपणे माझं ऐकतात. म्हणून तुम्हाला काळ म्हणजे कृपेने कोणाला रोग होऊ नये अशी मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईल. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून, उपचार करून गावात सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावांना उचलण्याची चिंता करण्याची आवश्यकता. त्याशिवाय युती शासनानं दुसऱ्या चांगले निर्णय आपण घेतले. आपली जी दीड लाखाची महात्मा फुले जीवनदायी योजना होती ती आता पाच लाख रुपये झालेली आहे. आयुष्यमान भारत नरेंद्र मोदी साहेबांची ती पाच लाखाची योजना आहे. आता gadhinglajच्या सगळ्या दवाखान्यामध्ये योजना सुरू आहे, kolhapur मध्ये आहे. आता हृदयविकार आणि छोट्या मोठ्या कुठल्याही आजाराला तुम्हाला आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही. आपण इथंच करून देण्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे आपलं gadhinglajचं शंभर कॉटचं हॉस्पिटल ते दोनशे कॉटचं आपण केलं. तिथं आपण एक्सरे आणि सिटी स्कॅन मोफत केलं. आपण तिथं आता आयसीयू तिथं आणलेला आहे. बंधू म्हणून इथं सुद्धा चांगली व्यवस्था आपण केलेली आहे. बंधू म्हणून तिसरं खातं आलं कामगार खातं. त्यामध्ये अनेक निर्णय मी चांगले घेतले, परंतु सगळ्यात मोठा चांगला निर्णय बांधकाम कामगार कल्याण करण्याचं भाग्य मला लाभलं. देशात पहिलं मंडळ मी निर्माण केलं. एकवीस बांधकाम कामगारांचा समावेश मी त्यामध्ये केला. गवंडी घेतला, सेंटरिंग केला, काच बसवणारा घेतला, फॅब्रिकेटर घेतला, वाळू काढणारा, दगड फोडणारा, रस्त्यावर मजुरी करणारा, रोजगार हमीवर जाणारा, कालव्यावर धरणावर जाणारा, आणि हे सोडून बाकीचं आणि सगळं घेतलंच. गुंडू पडलं आणून ते बांधकाम कामगार.
बंधूंनो, ही ऑनलाईन योजना केली. नोंदी झाल्याबरोबर आम्ही दोन पेट्या दिल्या होत्या, एक संरक्षित पेटी दिल्या का नाही आणि अत्यावश्यक पेटी. त्यानंतर नोंदी झाल्यावर एकवीस हजार रुपये त्यांच्या लग्नाला आम्ही दिले ऑनलाईन. ती गरोदर असेल एक महिला त्याची तर आपण नैसर्गिक बाळंतपणाला पंधरा हजार आणि सिजरिंगसाठी वीस हजार हे मंडळ देते. मुलं झाली तर पहिली ते सातवीला अडीच हजार वर्षाला मुला मुलीला, आठवी ते दहावीला पाच हजार रुपये मुला मुलीला, अकरावी ते बारा बारावीला पंधरा हजार मुला मुलीला, ग्रॅज्युएट म्हणजे ग्रॅज्युएट व्हायला वीस हजार मुला मुलीला, एम बी बी एसला ऍडमिशन करायचं असेल तर एक लाख साठ हजार मुला मुलीला आणि कुठल्याही डिप्लोमाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर साठ हजार मुला मुलीला असं शिष्यवृत्ती हे मंडळ देते. मी सहज परवा विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी माहिती घेतली की माझ्या तालुक्यामध्ये किती शिष्यवृत्ती गोळा झाली, तर एकोणनव्वद कोटी रुपयाची शिष्यवृत्ती बंधूंनो ही गोळा झालेली होती. आमच्या खात्यावर मुलांची गोळा झालेली होती. बंधू भगिनींनो, याशिवाय अपघाताने मृत्यू झाला तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला, नैसर्गिकरित्या कशानेही हार्ट अटॅक असेल, कॅन्सर असेल, कशानेही मृत्यू झाला तर त्याला दोन लाख रुपये त्याच्या वारसाला आणि दोन्हीमुळे मृत्यू झाला त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला, असं पाच वर्ष पेन्शन देणारं हे मंडळ ऑनलाईन पैसे देते. त्याच्या एका मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार रुपये देते, शहरात बांधायला अडीच लाख रुपये, घरात घर बांधायला दोन लाख रुपये ग्रामीण भागात. बंधू अशा अनेक एका मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार रुपये मंडळ देते. बंधूंनो, त्याशिवाय दुपारच्या वेळेला त्यांना ताजं आणि सकस अन्न मिळणार नाही म्हणून आपण मध्यान्ह भोजनाची योजना काढली. त्याचं नाव मध्यान्ह भोजन. त्या कॉन्ट्रॅक्टरनं सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि साईटवर नेऊन वाढायची योजना होती, परंतु ती होती शाकाहारी. आपले कामगार खाटखूट खाणारे, जेवण झायला लागलं, जेवण आंबायला लागलं, ब सरकारची बदनामी लागली, आम्ही बंद केलं आणि आम्ही सुरू केलं तीस प्युअर स्टील स्टीलच्या भांड्याचा सेट लग्नाला रुखवत येतात. तसं एकेका घरात दोन दोन तीन तीन सेट आली, आली का नाही? बंधू, आता नवीन योजना आपण आणलेली आहे, अनेक आता साहित्य देणारी योजना आपण आणलेली आहे. हे कुणी केलं? कधी हसन मुश्रीफ या आमदार होण्यापूर्वी या योजना होत्या कधी इथं? कधी मोफत कुणाचं ऑपरेशन झालं होतं? बंधू, कधी झालं होतं गरिबांचं? बंधू, ही घरं झाली नाही त्याला कारण जनता दल पक्ष आहे, त्यांना दृष्टी नव्हती. म्हणून आपण पाच एकर जमीन या डीपी प्लॅन मध्ये आरक्षित केली आणि येणाऱ्या काळामध्ये तीन हजार घरं सुद्धा gadhinglajमध्ये बांधून देण्याची बंधूंनो आम्ही शपथ घेतलेली आहे. त्या गरिबाला हा दिलासा आपण देणार आहोत. बंधूंनो, त्यासाठी बंधूंनो माझ्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आलं, आज आपण सीपीआर kolhapur चं जाऊन बघा काय केलं दोन वर्षात. शेडा पार्कमध्ये जाऊन बघा, अकराशे बेडचं हॉस्पिटलचं काम देशाचं फास्टेस्ट बांधकाम सुरू आहे. एखादा मंत्री प्रामाणिकपणानं आणि तळमळीनं काम करणार असला तर किती काम उभं राहू शकतं हे kolhapurला आपल्याला दिसून येईल. मी आज सगळं ते वैद्यकीय शिक्षणाचं सांगून आपला वेळ घेणार नाही, परंतु या आपल्या प्रभागामध्ये गुंडू पाटलांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. सगळ्या योजना घराघरामध्ये पोहोचवलेल्या आहे. तरुणांची फळी आणि संघटन त्यांनी बांधलेलं आहे. दहीहंडीच्या निमित्ताने, शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने त्यांनी संघटन अनेक वेळा दाखवून दिलेलं आहे आणि घराघरात पोहोचणारा एक धडपडीचा कार्यकर्ता म्हणून, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा कार्यकर्ता म्हणून एक ओळख त्यांनी यात निर्माण केलेली आहे. आणि कमी दिवसामध्ये एक कार्यकर्ता कसा असू शकतो, तो लोकांची कामं कसा करू शकतो, विकास कसा करू शकतो हे दाखवून देण्याचं काम त्यांनी या निमित्ताने केलेलं आहे. या प्रभागामध्ये अनेक अडचणी आहेत. हा प्रभाग पहिल्यापासून जनता दलाचा आहे आणि त्याला आव्हान देण्याचं काम आज आपले गुंडू पाटील करतायत आणि म्हणून त्याच्या मागं माझी हिमालयासारखी शक्ती त्याच्या मागं उभं राहील आणि त्याच्या प्रभागाची सगळी कामं मग कुंभार समाजासाठी आता भट्ट्या करण्याची जागा नाही. आता कुणाकुणाच्या जमिनीत ते भट्ट्या उभारतायत, निवडणुकीला तंब्या देत आहेत त्या गरीबाला, बंद जागा बघा. फाउंडेशनच्या वतीनं मी विकत घेऊन त्या कुंभाराला जागा द्यायला तयार आहे आणि त्यांच्या मालकीने आपण जागा करून द्यायला तयार आहे. त्यांना मोफत बघ्यास आम्ही द्यायला तयार आहे. यामध्ये एक सांस्कृतिक हॉल व्हावा अशी त्यांची मागणी आहे. आता काय फंड तोच खर्च करतोय, फक्त मी सही करायची आहे. त्यामुळे कुठं सांस्कृतिक हॉल बांधायचा तिथं बांधू देतो. युवकासाठी त्याला व्यायामशाळा पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र, महिलांच्यासाठी बैठकीसाठी हॉल, बचत गटासाठी हॉल, अशी अनेक मागण्या त्यांच्या आहेत. मला वाटते आपण ही संधी द्या, एकदा संधी द्या. आपण पूर्ण बहुमताने संधी आम्हाला दिली नाही आणि त्यामुळे या शहराची अशी अवस्था झालेली आहे. चार पाच इष्ट्या घ्या, kagalला जाऊन बघून या कशा प्रकारे काम तिथं उभं राहिलं आहे ते बघा आणि एक संधी द्या. या gadhinglaj शहराचं स्वर्ग बनल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि या शहराला आम्ही चांगल्या विकासाच्या सगळ्या कल्पना ज्या ज्या आपण मांडल्या. अहो, एखाद्या मला संधी मिळाली ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून, मी हे फुटबॉलचे वेड असलेलं शहर आहे, त्या एम आर हायस्कूलला आम्ही स्पर्धेला येत होतो त्यावेळेला इतकी गर्दी व्हायची, तिथं आपण प्रेक्षक घर आता तयार केलं. त्याशिवाय वडनेर रोडला जिल्हा परिषदेच्या जागेवर पाच कोटी खर्च करून आता स्टेडियम उभारण्याचं काम चालू आहे. फक्त तिथं सागवानी झाडं तोडा थोडी आम्हाला अडचण यायला लागलेली आहे. तिथं शेकडो मुलं रोज रनिंग करतायत. ज्येष्ठ नागरिक बघितले गेला गेले का वडनेर रोडला बघून या, तरुण मुलं बघून येत आहेत आणि जवळजवळ दहा पंधरा मुलांचे सत्कार करण्याची संधी मला मिळाली या निमित्ताने, की अनेक जण मुलं म्हणाले की साहेब आम्ही इथं रनिंग करायला येत होतो, त्यामुळे आम्ही पोलीस भरती झालो, कोण एस आर पीत भरती झाला, कोण मिलिटरीत भरती झाला. म्हणून इतकी चांगली कामं ह्या किती तीन चार वर्षाच्या काळात आम्ही केली, प्रशासकीय काळात, ते बी सुदैवानं आम्हाला ती संधी आम्हाला मिळाली. गुंडू पाटलांनी त्याचं नेतृत्व केलं, किरण कदमांनी नेतृत्व केलं आणि पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्या प्रभागाची सगळी सेवा करण्याची संधी आपल्याला. हे बघा, नगरसेवक कसा असावा, प्रतिनिधी कसा असावा, तुम्हाला ठेच लागली की आम्हाला कळाली पाहिजे. तुम्हाला कसले संकट आलं तर आमचं संकट आलं पाहिजे, हे आमचं संकट आम्ही मानलं पाहिजे. तुमचं सुख हे आमचं सुख असलं पाहिजे, तुमचं दुःख आमचं आपलं आमचं असलं पाहिजे. अशा पद्धतीनं काम करणार गुंडू पाटील आणि कुंभारताईला येणाऱ्या या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने निवडून द्या, ते आपली सेवा करतील. आपले नगराध्यक्ष उमेदवार एक प्रामाणिक, एक आध्यात्मिक, एक धार्मिक, त्यांनी भाषण केलं नाही, त्यांनी अनेक वर्ष झाडं लावा झाडं जगवा हा कार्यक्रम हातामध्ये घेऊन सामाजिक काम केलेला आहे. ज्यावेळेला रक्तांची गरज होती त्यावेळेला रक्तपेढी करण्याचं काम त्यांनी पुढाकार घेऊन केलेलं आहे. म्हणून ते भाषणात सांगतायत, मी आजपर्यंत शिवपूजा करत होतो, जर जनतेनं संधी दिली तर मी जनतेची पूजा करीन. म्हणजे एक धार्मिक माणूस आणि निर्व्यसनी, अंडरलाईन, तीन रेघा मारा खाली त्याच्या, निर्व्यसनी असा आमचा उमेदवार आहे. आणि मला विश्वास आहे अतिशय प्रामाणिकपणाने काम करणार, अतिशय पारदर्शी कारभार करणार आणि या महेश तुर्भत पाटलाच्या नेतृत्वाखाली या कागदाचा डॉक्टर घाळीनंतर असा नगराध्यक्ष कधी झाला नाही अशी आठवण यावी अशा प्रकारचं काम महेश तुर्भत केल्याशिवाय राहणार नाही, हाही विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि येणाऱ्या दोन तारखेला तिन्ही उमेदवारांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड प्रचंड मताने एकदा सत्ता द्या, एकदा सत्ता द्या, या gadhinglaj शहराचा स्वर्ग करून दाखवतो. एवढं पुन्हा एकदा याचा पुनरुच्चार करतो, आपली रजा घेतो. जय हिंद महाराष्ट्र.